कोकणात दोन एकर सत्तावीस गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि लागवडीसहित. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमच्या इथे जर कोणी कोकणामध्ये, ते पण देखील पूर्णपणे निसर्गरम्य ठिकाणी आणि शांततेच्या जागी स्वतःची कोकणी वाडी म्हणजे एखादी फार्म हाऊस जर करण्याचा विचार करत असेल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. कारण आज आहे तुमच्यासाठी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये दोन एकर सत्तावीस गुंठे जागा, ती पण देखील लागवडीसहित आणि पूर्णपणे तयार कोकणी वाडी प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठापासून मोजून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला आजचा एकूण एकशे सात गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर plot आहे आणि त्यामध्येच आपले एकूण एक हजार स्क्वेअर फूटचे कोकणी कौलारू घर आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपल्या अगदी रस्त्याला लागून आपली प्रॉपर्टी आहे आणि आपल्या प्रॉपर्टी येणारा रस्ता देखील ग्रामपंचायतचा अधिकृत रस्ता आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या प्रॉपर्टी येण्यासाठी रस्ता देखील कोणती अडचण नाही आहे. समोर आपण आपले कोकणी घर पाहू शकता आणि सराउंडिंग समोरच्या एरियामध्ये पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी बऱ्याचशा झाडांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मुख्यतः आपण पाहू शकता की साधारण चाळीस ते पन्नास नारळाची झाडे देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. पाण्यासाठी सोय म्हणाल तर पाण्यासाठी विहीर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि वर्षाचे बाराही महिने तुम्हाला चांगल्या प्रकारे या विहिरीला पाणी उपलब्ध असते. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या इतर लागवडीविषयी म्हणाल तर नारळ तुम्हाला चाळीस ते पन्नास या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबत पन्नास काजूची झाडं आहेत, सागाची पंचवीस झाडं आहेत आणि अशा प्रकारची विविध फळ फुल झाडांची लागवड देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला केलेली मिळत आहे. तर आपल्या या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेली आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्हाला पडलेला असणार सर्वात महत्त्वाचा प्रश्न की ही प्रॉपर्टी मालक का विकत आहे? मित्रांनो, आपले प्रॉपर्टी मालक ही प्रॉपर्टी विकून बाहेरगावी शिफ्ट होत आहेत कायमस्वरूपी आणि त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, घराच्या सभोवताल आपल्याला झाडांची लागवड मिळत आहे आणि पुढील सर्व भागामध्ये आपल्या प्रॉपर्टी मालकांनी भात शेती केलेली आहे आणि त्यासाठी आपल्या जागेचा वापर ते करत आहेत. मित्रांनो, पूर्णपणे माती plot आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दल विचाराल तर साधारण पंधरा ते वीस वर्षे जुने आपले कोकणी घर आहे. सध्यामध्ये चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. थोडेफार रिनोव्हेशन केल्यास आपण हे घर अगदी नवीनरित्या देखील या ठिकाणी वापरू शकता. मित्रांनो, बाहेरील परिसराची माहिती घेतल्यानंतर आता आपण बघूया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर तुम्हाला कुडाळ बाजारपेठ म्हणजेच मुख्य बाजारपेठ सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर दैनंदिन गरजेच्या वस्तू देखील तुम्हाला साधारण अर्धा ते एक किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातील. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे railway station Kudal railway station साधारण साडेसात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की एकूण एकशे सात गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर plot आहे. सोबत भरपूर झाडांची लागवड आहे आणि कोकणी घर देखील तुम्हाला या ठिकाणी मिळते आहे. आणि मेन म्हणजे की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती दोन कोटी दहा लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात चर्चा आपल्या जागा मालकाशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.